गडहिंग्लजमधील एक प्रतिष्ठित आणि ऋषितुल्य व्यक्तिमत्व अशी ओळख असणारी आणि साधना प्रयोगशालेच्या उभारणीमध्ये आपले अमूल्य असे योगदान देणारे जे. बी. बारदेस्कर यांच्या पत्नी मोनिका बारदेस्कर यांचं वयाच्या 82व्या वर्षी नुकतंच निधन झालं. आज गडहिंग्लजमध्ये महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी जे. बी. बारदेस्कर यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला व श्रद्धांजली वाहिली व बारदेस्कर कुटुंबियांचं सांत्वन करून त्यांनी ह्या दुःखातून लवकर बाहेर पडावं, तसंच त्याने आता खंबीर राहावं असं त्यांना धीर दिला. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज. त्याचबरोबर सत्यवार्ता न्यूजच्या लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी सत्यवार्ता न्यूजला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका.